मला नाही यायचं.
मला नाही
झालं ना? मला नाही यायचं.
मला नाही यायची.
काय घेतली? हा. अरे ते बाबांनी काकडी दिली.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी Akash patekar आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग असा असणार आहे, तर आम्ही सर्व चाललो आता मामाच्या गावाला, म्हणजेच मम्मीच्या इथं.
पुढं. ये.
<laughs> आणि सकाळचे वाजलेत सात,
नाही रे, वाजायला पंधरा मिनिटं आहेत.
ते सिक्स फॉर्टी झालेत आणि बस येणार आहे
सात वाजता.
सात वाजता. जर जास्त लेट झाली तर सात दहा वाजतील. तर आता मी चालत चालत चालले बस नाक्यावर, बस स्टॉपवर. तर असा जंगलात नसं चालायचा रस्ता आहे.
हा.
दोघं तर चाललेत बघा, ते डोक्यावरती कपडे <laughs> सुटकेस घेऊन. कोणता गाणं होतं ताई?
काय?
दामन घे.
दामन?
तो गाणं रे, तो त्या पोरगीने डान्स केलेला ना.
अच्छा, शिळा आहे.
हम्म. सकाळ सकाळचा व्ह्यू,
वर्कआउट होतोय ना आकाश?
वर्कआउट. <laughs> म्हणून ते गावचे लोक एवढे मजबूत असतात. बाकीचे बाकीचे लोक पप्पा पुढे चाललेत. तिथं बघा, तिथं डोंगरावरती फॉग आहे, ते बघा. चला भेटूया डायरेक्ट स्टॉपवर भेटून.
चल आपण जाऊया. हा.
तर पोचलेलो असतो आता आम्ही स्पॉटवरती. बसला टाइम आहे अजून.
बघायला
कुठेतरी मोर आहे, मोराचा आवाज आलेला. पप्पा शोधतायत बघा मोराला.
तिकडे आहे.
कुठेतरी गेला वाटत तो. हा हा बघ, हा बघ तो मोर बघितला?
हा हा तो बघा, तो बघ,
हो हो.
तो मोर तो तिथे थांबला तिथं ना.
खाली उतरलो, ये जातो तो. दिसणार नाही त्याला. खाली उतरलो तो.
हा
माणसांना बघून गेला असेल तिकडे.
तर निघालेलो असतो आता आम्ही,
त्या दिवशी बोलला योगेश्वरीला.
A few moments later.
पोचलेलो असतो आता आम्ही इथं.
झालं ना
झालं आता ते एकट्याचंच काम आहे.
आता? ते म्हणजे माझं काम नाही.
कोयतांब्याचे आंबे बघ किती धरले तर.
धरलेत पहिला हा रे, पण काढणार कसं?
अरे पडतात खाली, तेव्हा खाली पडलेले आहेत.
पण काढणार कसे? काय मधून मधून जाऊन काढायला लागेल. आंबे बघ किती धरलेत. म्हातारा झाला तो.
म्हातारा झाला, पुन्हा जंगल जंगल झालाय.
तो फणस.
इथं काहीच नव्हतं आधी, पुन्हा जंगल झालाय. जेवण वगैरे झालं आता मस्तपैकी. आता सर्व झोपणार आहेत. आंब्याला लई आंबे धरले, त्या टायमाला नव्हते, लई आंबे धरले दिसत, तुम्ही बघू शकता. पाऊस पडणार आहे, पाऊस. माहोल बघू शकतो, माहोल.
इथेच असतो मी दिवसभर. कंटाळा आला.
हे प्रीतम भाऊ भेटले लागला, प्रीतम भाऊ. <laughs> घेऊन आलो की तुम्हाला एस्थेटिक व्हिडिओ वगैरे इन्स्टासाठी पाहिजे असेल तर सीधा कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ तुम्हाला मी डायरेक्ट इंस्टाग्रामची I D mention करतो स्क्रीन आणि डिस्क्रिप्शनमध्ये. पेड प्रमोशन वगैरे सर्व.
Thank you thank you.
कडक कडक एडिटिंग करतो भाई. एकदा तुम्ही इन्स्टाच्या I D वरती जाऊन एकदा व्हिजिट करा. की दोन I D ना तुझे?
हा.
दोन I D, दोन्ही I D visit करा. बघा भारी भारी आहे एस्थेटिक बनवतो व्हिडिओ. एडिटिंग एडिटिंग फुल पॉवर आहे. मी पण शिकतो त्याच्याकडनं जरा आता.
शिकवतो शिकवतो भाई.
मला पण बनवायचंच आहे ते इन्स्टा तुम्हाला दिसेल.
हम्म.
आता आलो जरा राऊंड अपला. सर्व घरी झोपले, जेवलो बिवलो. झोप तर येत नाही काही आपल्याला, आपण उणगे पोरं. बघूया आता कोण आहे का इथं. बाकी सर्व तर होते गावाला आलेले. पूजा बिजा पण होती इथे, पूजा झाली, सर्व गेले मुंबईला त्यांच्या कामा कामाला. पाऊस भरलाय ना प्रीतमला सोबत?
मग प्रॉपर एकदम.
आलेलो इथं तर सर्व क्रिकेट खेळायला लागले आता वापस. तिकडे पण खेळलो क्रिकेट, इथं पण क्रिकेटच खेळायला लागलं. चला क्रिकेट खेळलो जरा, भेटूया नंतर घरी जाऊन. सुंदर असा निसर्ग. तिथे काय थोडा आलो
हम्म?
तर आलो क्रिकेट वगैरे खेळून मस्त. क्रिकेट वगैरे खेळलो. आता पोळी वाजत आहे दोघं पण मावशी भारी टाइमपास.
मग तिला आता काय झाला म्हणून काय असं हे असं थोडं आहे, नाही तर नाही.
आणि आम्ही आता उद्या निघणार आहे. उद्या ट्रेन आहे दहाची रात्री. हा मामा आम्हाला सोडणार आहे टेम्पो मधनं आठ वाजताच. तर उद्या चा शेवटचा व्लॉग असणार आहे, शेवटचा एपिसोड उद्याचा. आज बघूया काय काय होतंय दिवसभरात.
सगळी पोरं इकडं.
तो माझी पुस्तकं न्यायचं माहितीये.
माझी पुस्तकं त्यांनी वादा.
पास झाला हा, पुढच्या वर्गात गेला बस की तो आला सांगायला सगळी पुस्तकं काढा मला उद्या मी
तुझे पैसे देऊ पण नको, तुला द्यायचे दे मला पैसे.
गाईडी बिडे सगळी.
होय होय होय.
हा, आता म- बाबांचा तो सुनील आहे ना केसमिसवाला, तो आणि एक जितू, हे तिघांचं पहिलीपासून ते दहावी पर्यंत कुणाला नंबर नाही दिलेलं.
आणि या
हा हा ह्याचा दुसरा तिसरा हा भाऊ आहे ह्याचा.
कुंड्या कुंड्या माका असा घेता कवळून
पण आपला सुनील.
अरे अरे पण काय कमवलं नाही त्याने, भट्टाच्या किती घेता तुम्ही कोणा भट्टाच्या किती आईला माहिती नुसता सगळं.
औषधासारखा तात्या पाटील असं करीत सगळं तर दुसरं होतं हे पुढचे
आणि मग तुम्हाला पूजेला
कलवरी इलो तिकडनं आणि मी इकडनं जायचं ते लग्नात गेलो तर होय जात बरं आहे ना.
तुला व्हॉट्सअप दाखवून म्हणजे कसं माझ्याबरोबर नाही विचार त्याला मी म्हटलं.
सुना आंबा का?
खा आंबा खा.
ए सोना, तू काही आंबे तर पण चुकून आंबा खाऊ शकतेस.
मस्त आंबा खाऊया.
खा उद्या दोन तीन.
खाल्ला मी.
हा, गोड आहे का?
बाबा हापूस आहे तो.
हापूस हापूस.
आहे ते बाबा तुला नाही, अर्ध तो आम्हाला, अर्ध आपल्याला, अर्ध तुला, अर्ध मला. आणि ते काल फांदी पडले ना.
हा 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 लय गोड आहे बघा हापूस.
पागल. चांगल्या ड्रेसला भैयाने हिला सेन्स नाही स्टाईलची आकाश.
काय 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 बोलते? नॉन सेन्स नॉन सेन्स.
नॉन सेन्स. ही बघ किती मावशी लाजते.
<laughs>
काढ काढ
हा तोंड खाली कर ना.
खाली करे.
लाईट लाईट दे, लाईट दे. पळाली पळाली पळाली. म्हण्या म्हण्या हा म्हण्या कुठे आहे कुठे आहे म्हण्या तुझी?
ते बघ जा पुढे जा, पुढे जा ना, पुढे जा ना.
कुठं आहे? काय मावशीने त्या मावशीने मांजरे पाळलेत. काय नाही होत. हे असा खडा आहे नवीन बांधलेला आणि इथं समोर तुळस आहे. पहिले हे सर्व नव्हतं, हे सर्व हे काहीच नव्हतं इथं. ते फक्त बांबू, इथे एक बांबू, इथे एक बांबू, इथे एक बांबू, बांबू आणि वरती असा गवताचा छपरा असतो. गवताचा छपरा असा टाकलेला होता.
लांब जाऊ नाही, लांब.
आणि त्या टायमाला हे बघा,
ये आकाश बघ, शी गिव्हिंग त्रास टू मी. She your she giving त्रास to me.
अगं असं नाही करायचं. Bablu
she my she my she in bathroom.
या your your
तो काय आकाशमध्ये बबलू
जेवायला या. चिकन वडे, गावरान अंडा.
तुझं फुल देऊ काय? हा.
चला जेवण.
ह्याच्या बाबा, ह्याची बॅटरी मारत अजून येईल थांब.
बिचारायला मधमाशी चावली, दाखव दाखव तर मधमाशी चावलेली.
मधमाशी नाही, काहीतरी दुसरंच चावलंय. डिफरन्स हा बोट आणि हा बोट. सर्वच बोट सर्वच बोट झाड आहेत ते समजत नाही.
हे बघ इथंच चावले आहेत. लाल बघ कसा झालाय तो, सुजला बघ कसा तो. कुठं जाऊ इथं?
ते नाही, ते डिफरन्स नाही दिसत. चष्मा लाव तू. बघ ना, एवढा डिफरन्स आहे. सर्वच बोट.
चला लुडो खेळूया आपण जरा. तर गाईस जेवलोय मस्तपैकी ताणून मी आज मस्त जेवलोय. गावरान कोंबडा आणि अंडी होती, गावठी अंडी, प्लस त्यासोबत भाकरी, हे वडे. तर असं दुपारी पण जेवण होतं आणि आजचं पण जेवण, रात्रीचं जेवण मी जेवलोय. आता मस्तपैकी जाऊन झोपीन मी, लय दमलोय. आज क्रिकेट खेळलेलो आम्ही, प्रीतम वगैरे शूट नाही केला कारण की फोनमध्ये चार्जिंगच नव्हती, बॅटरी लो होती फोनची. तर असंच प्रेम देत राहा. डायरेक्ट भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आम्ही निघणार आहे, म्हणजे रात्री ट्रेन आहे आमची दहाची, तर आठ वाजता निघू संध्याकाळी. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.